अखेर मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली 10 जिल्ह्यांची यादी. आज होणार 5 गिफ्टचे वाटप. महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील केली लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी घोषणा. नमस्कार मित्रांनो, आज आहे दिनांक 17 मार्च, वार सोमवार आणि आत्ताची लाडकी बहीण योजनेविषयीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट पुढे आलेली आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेणार आहोत. तसेच ज्या महिलांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता अजूनही मिळालेला नसेल त्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पैसे, मार्च महिन्याचे पैसे एकूण 3000 रुपये अद्यापही आले नसतील तर त्या महिलांनी काय करावे, बँकेचा काही घोळ झाला असेल का, याबाबत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. मित्रांनो, नुकतीच लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची मोठी अपडेट हाती आली आहे. लाडक्या बहिणींना 10वा हप्ता कधी वाटप होणार, 10व्या हप्त्याचे पैसे 1500 रुपये असणार की मग 2100 रुपये, 10वा हप्ता मिळण्याची जी तारीख फायनल झाली आहे ती तारीख काय, ह्या सगळ्या अपडेट्स आपण लगेचच जाणून घेणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असा आहे. आजच्या ह्या अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शासनाच्या विविध योजनांबद्दलची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते, तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी महायुती सरकारने 5 मोठे गिफ्ट्स घोषित केले आहेत. मात्र काही निवडक महिलांनाच ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत येतात, तसेच काही निकषांचे तंतोतंत पालन ह्या बहिणी करतात, केवळ त्याच लाडक्या बहिणींना हे 5 गिफ्ट मिळणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेला आता 1 वर्ष पूर्ण होणार आहे, म्हणूनच हे 5 गिफ्ट महायुती सरकारने जाहीर केले आहे. हे 5 गिफ्ट्स कोणते त्याबाबत अगदी कमी वेळात आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ह्या 5 पैकी सर्वात पहिले गिफ्ट आहे 3 गॅस सिलेंडरची सबसिडी. होय मित्रांनो, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत अनेक महिलांनी फॉर्म भरले होते. अनेक महिला ह्या योजनेच्या लाभार्थी यादीत येतात, मात्र त्यापैकी केवळ 30% महिलांना मागील वर्षी 3 गॅस सिलेंडरची सबसिडी त्यांच्या बँक खात्यामध्ये आली होती. अनेक महिला अशा आहेत ज्यांना अजून देखील हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळालेले नाहीये. 2490 रुपये प्रत्येक लाभार्थी महिलेच्या बँक खात्यामध्ये येणे अपेक्षित होते. मात्र मागील वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वीची आचारसंहिता लागू झाल्या कारणाने अनेक महिलांना ह्या लाभापासून वंचित राहावे लागले. परंतु मित्रांनो, आता लाडकी बहीण योजनेच्या वर्धापन दिनानिमित्त लाडक्या बहिणींना हे एक सर्वात महत्त्वाचे गिफ्ट मिळणार आहे. होय मित्रांनो, 2490 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये तातडीने जमा करण्यात यावे अशा प्रकारचे महत्त्वाचे आदेश महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मित्रांनो, 2490 रुपये म्हणजेच प्रत्येक गॅस सिलेंडरच्या मागे 830 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. वर्षाकाठी एकूण 3 गॅस सिलेंडरची सबसिडी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत हा लाभ लाडक्या बहिणींना दिला जाणार आहे. मात्र त्यासाठी देखील काही महत्त्वाच्या कंडिशन्स ठेवण्यात आल्या आहे. सर्वात महत्त्वाची कंडिशन म्हणजे उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरचे कनेक्शन हे घरातील महिलेच्या नावावर असणे बंधनकारक आहे.
मित्रांनो, अजून देखील अशा काही महिला आहेत ज्यांनी स्वतःच्या नावे हे गॅस सिलेंडरचे कनेक्शन करून घेतलेले नाहीये. घरातील पुरुषाच्याच नावे हे गॅस सिलेंडरचे कनेक्शन असल्या कारणाने मागील वर्षी अशा महिलांना हा लाभ मिळू शकला नव्हता. गॅस सिलेंडरची सबसिडी त्यांच्या नावे जमा होऊ शकली नव्हती. तेव्हा जर तुम्ही देखील अशा महिलांमध्ये येत असाल ज्यांनी स्वतःच्या नावे हे कनेक्शन करून घेतलेले नाहीये, तर तातडीने हे एक काम पूर्ण करून घ्या. आणखी एक महत्त्वाची कंडिशन म्हणजे तुम्हाला गॅस एजन्सीमध्ये जाऊन eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घेणे बंधनकारक आहे. होय मित्रांनो, अनेक महिला अशा आहेत ज्यांनी अजूनही eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घेतलेली नाहीये. ज्या महिलांनी स्वतःच्या नावे गॅस सिलेंडरचे कनेक्शन करून घेतले आहे आणि सोबतच गॅस एजन्सीमध्ये जाऊन eKYCची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे, केवळ त्याच महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडरची सबसिडी मिळणार आहे. 2490 रुपये अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये तातडीने जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, ह्यानंतरचे महत्त्वाचे गिफ्ट म्हणजे 2100 रुपयांचा हप्ता, 10वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. होय मित्रांनो, अर्थसंकल्पामध्ये अशा प्रकारची तरतूद महायुती सरकारने अंतर्भूत केल्याबद्दल महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी काहीच दिवसांपूर्वी सांगितले होते. तेव्हा आता एप्रिल महिन्यापासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हप्त्याच्या स्वरूपात 2100 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आता 2100 रुपयांचा हप्ता देखील सरसकट सगळ्याच महिलांना मिळणार नाहीये. अनेक महिलांचे नाव लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांच्या वर असेल, त्या ज्या कुटुंबात राहतात त्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे जर 2.5 लाख रुपयांच्या वर असेल किंवा घरामध्ये फोर व्हीलर वाहन असेल, एखादे फोर व्हीलर वाहन घरातील एखाद्या सदस्याच्या नावे असेल तर अशा महिला देखील लाडकी बहीण योजनेतून बाहेर करण्यात येणार आहेत. मित्रांनो, नुकतीच एक धक्कादायक अपडेट अशी पुढे आलेली आहे की पुढील महिन्यामध्ये तब्बल 7 लाख महिला ह्या लाडकी बहीण योजनेतून बाहेर करण्यात येणार आहेत. मित्रांनो, सोबतच एक महत्त्वाचे गिफ्ट ह्या निवडक 10 जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्यांना सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये लगेचच मिळणार आहे. तेव्हा हे 10 जिल्हे कोणते अगदी कमी वेळात आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच करून घ्या. मित्रांनो, ह्या 10 जिल्ह्यांपैकी पहिला जिल्हा आहे चंद्रपूर, दुसरा जिल्हा आहे मुंबई उपनगर, तिसरा जिल्हा आहे नागपूर, चौथा जिल्हा आहे पुणे, पाचवा जिल्हा आहे अहिल्यानगर, सहावा जिल्हा आहे रत्नागिरी, सातवा जिल्हा सिंधुदुर्ग, आठवा जिल्हा आहे पालघर, नववा जिल्हा आहे अमरावती आणि 10वा जिल्हा आहे भंडारा. मित्रांनो, या 10 पैकी एका जिल्ह्याचे जर तुम्ही रहिवासी असाल तर तुमच्याकरिता ही एक सर्वात मोठी खुशखबर पुढे आलेली आहे. 10वा हप्ता लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये सर्वप्रथम ह्या 10 जिल्ह्यांमध्ये वितरित करण्यात येणार आहे. या 10 पैकी एका जिल्ह्याचे तुम्ही रहिवासी असाल तर सर्वप्रथम तुमच्याच बँक खात्यामध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. मित्रांनो, ह्यासोबतच आदितीताई तटकरे ज्या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आहेत त्यांनी एक महत्त्वाची अपडेट देताना सांगितले आहे की काही निवडक बँकांनाच पैशांचे वाटप करत असताना प्राधान्य देण्यात येणार आहे. या निवडक बँकांमध्ये कॅनरा बँक, पोस्टाची बँक म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट्स बँक, ह्यासोबतच SBI, State Bank of India, Bank of Maharashtra, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, UCO Bank, Yes Bank, HDFC Bank, ICICI Bank आणि इंडियन ओव्हरसीज बँक ह्या बँकांचा समावेश आहे. ह्या बँकांपैकी एका बँकेमध्ये जर तुमचे अकाउंट असेल तर तुमच्याकरिता देखील ही एक खुशखबर पुढे आलेली आहे. मित्रांनो, ह्यानंतरची एक महत्त्वाची अपडेट म्हणजे अशा अनेक महिला आहेत ज्यांनी कमेंट सेक्शनद्वारे सांगितले आहे की त्यांना अजूनही फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळालेले नाहीये. तर अशा देखील अनेक महिला आहेत ज्यांना 6-6, 7-7 हप्ते देखील अजूनपर्यंत मिळालेले नाहीये. मित्रांनो, काही अशा देखील महिला आहेत ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत येतात, मात्र तरी देखील अजूनही ह्या योजनेचा एकही रुपया त्यांच्या बँक खात्यामध्ये आलेला नाहीये. आमची कुठे चूक झाली? आम्ही KYCची प्रक्रिया पूर्ण केली, आधार कार्डाचे सीडिंग देखील केले, अशा प्रकारची तक्रार अनेक लाडक्या बहिणींनी केली आहे. तेव्हा मित्रांनो, ह्या समस्येवरील तोडगा काय ते आपण लगेचच जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट ओपन करायची आहे, त्यावर लॉग इन करायचे आहे. जो मोबाईल क्रमांक तुम्ही फॉर्म भरत असताना दिला होता तो लॉग इन करत असताना तुम्हाला भरावा लागू शकतो. व्यवस्थित तपशील दिल्यानंतर, एंटर केल्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव बघता येईल. जर तुमचे ह्या योजनेच्या लाभार्थी यादीतून नाव वगळण्यात आले असेल तर तुम्हाला कुठलाच लाभ मिळू शकणार नाही. मात्र अजून देखील लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव असेल तर मग नक्कीच तुमचा बँकेचा काहीतरी घोळ झाला आहे आणि ह्याबाबतची चौकशी तुम्हाला बँकेत जाऊनच करावी लागणार आहे. मित्रांनो, जर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये तुमचे नाव नसेल तर तुमचे नाव चुकीने तर वगळण्यात आले नाही आहे ना? योजनेच्या सर्व निकषांची पूर्तता जर तुम्ही करत असाल आणि तरी देखील तुमचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात आले असेल तर त्याबाबत देखील तुम्ही तक्रार करू शकता. मित्रांनो, जर तुमच्या बँकेचा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्हाला त्याबाबतची चौकशी बँकेमध्ये जाऊन बँकेतील कर्मचाऱ्यांशी करायची आहे. अनेक महिलांची ही समस्या आहे की त्यांचे DBT अजून देखील इनेबल नाही आहे. होय मित्रांनो, आधार कार्डाची सीडिंग व्यवस्थित झाल्या न कारणाने किंवा आधार कार्डाचे डिलिंग झाल्या कारणाने अनेक महिलांना ही समस्या आली आहे. तेव्हा त्यावरील तोडगा म्हणजे आधार कार्डाचे पुन्हा एकदा सीडिंग तुम्हाला करावे लागणार आहे. आधार कार्डाचे सीडिंग झाल्या झाल्या तुमची KYCची प्रक्रिया देखील पुन्हा एकदा पूर्ण होणार आहे. मित्रांनो, जोपर्यंत तुमच्या आधार कार्डाचे सीडिंग ॲक्टिव्ह होत नाही आणि KYCची प्रक्रिया देखील तुमची पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमच्या बँक अकाउंटचे DBT enable होणार नाही आणि DBT enable असल्याशिवाय कुठल्याच शासकीय योजनांचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येऊ शकणार नाही. अनेक महिलांना ह्या कारणामुळे देखील योजनेतून वगळण्यात आले आहे, कारण त्या लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त इतर शासकीय योजनांद्वारे दरमहा आर्थिक लाभ मिळवत होत्या. पण मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये अशा प्रकारची एक स्पष्ट तरतूद आहे की तुम्हाला केवळ लाडकी बहीण योजनेद्वारेच 2500 रुपये दरमहा मिळवता येतील. इतर कोणत्याही शासकीय योजनेद्वारे जर तुम्ही 1500 किंवा त्याहून अधिक रकमेचा आर्थिक लाभ प्रत्येक महिन्याला मिळवत असाल तर मग तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. तेव्हा मित्रांनो, ह्या महत्त्वाच्या निकषामुळे तुमचे नाव योजनेतून बाहेर तर करण्यात आले नाही ना, याबाबतची खात्री करून घ्या.
मित्रांनो, ह्यासोबतच बँकेमध्ये जाऊन तुम्हाला एक महत्त्वाचे काम करून घ्यायचे आहे. तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटचे मिनिमम मेंटेनन्स बॅलन्स जाणून घ्यायचे आहे. काही काही बँकांचे 3000 रुपये मिनिमम मेंटेनन्स बॅलन्स असते. तितके पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये राखणे तुम्हाला अनिवार्य आहे, अन्यथा काही पैसे तुमच्या बँक अकाउंटमधून आपोआप डिडक्ट होऊ शकतात. मित्रांनो, अनेक लाडक्या बहिणींनी अशा प्रकारची तक्रार केली होती की आमच्या बँक अकाउंटमध्ये फेब्रुवारी महिन्याचे पैसे, मार्च महिन्याचे पैसे तर जमा झाले, मात्र ते पैसे जमा झाल्या झाल्या काही क्षणातच काही पैसे वजा देखील करण्यात आले. मित्रांनो, ह्यामागील कारण स्पष्ट आहे. जर तुम्ही मिनिमम मेंटेनन्स बॅलन्स तुमच्या बँक अकाउंटमध्ये बाळगले नाही तर तुमच्या अकाउंटमधून काही पैसे वजा करण्यात येतात आणि ह्या कारणापायी काही महिलांचे निगेटिव्ह बॅलन्स देखील झाले होते, ज्या कारणाने पैसे जसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झाले तसे लगेचच त्यांच्या बँकेतून काही पैसे वजा देखील करण्यात आले. अशा प्रकारच्या समस्येचा सामना जर तुम्हाला करायचा नसेल तर ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला नक्की जाणून घ्यावी लागेल आणि ह्याबाबतची खबरदारी तुम्हाला नक्की घ्यावी लागेल. मित्रांनो, लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता कधी मिळणार ह्याबाबत सध्या राज्यभरात उलटसुलट चर्चा सुरू आहे. ह्यावर नुकतेच महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. 2100 रुपयांसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार लवकरच योग्य निर्णय घेतील अशा प्रकारचे महत्त्वाचे वक्तव्य आदिती तटकरे यांनी केलं आहे. तसेच मित्रांनो, लाभार्थी महिलांचा आकडा वाढला असल्याची माहिती देखील आदिती तटकरे यांनी यावेळी दिली आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या लाडकी बहीण योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा अपडेट्स. I hope हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार, तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.